या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
राज्यातल्या एस टी कर्मचारी यांच्या संपाचा तिढा अजूनही कायम आहे. मुंबई येथील आझाद मैदानावरील आंदोलन अजूनही सुरूच आहे. कर्मचारी आपल्या विलगीकरणाच्या मागणीवर मात्र ठाम आहे. संपाबाबत सोशल मीडियावर वेगवेगळे संदेश येत असल्याने कर्मचारी संभ्रमात आहे. याबाबत सिन्नर आगारात सकारात्मक निर्णय होणार असल्याचा विश्वास आगार प्रमुख भूषण सूर्यवंशी यांनी व्यक्त केलाय. मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलन करणाऱ्या संपकरी एस टी कर्मचाऱ्यांना सोमवार दिनांक वीस डिसेंबर रोजी अजय गुजर यांनी तुर्तास संप मागे घेण्याचा निर्णय घेतला होता. मात्र अजय गुजर हे कामगारांचे नेतृत्व करत नसून त्यांच्या निर्णयाचा कामगारांनी तीव्र शब्दात विरोध केला आहे. कामगारांचे नेतृत्व हे वकील गुणरत्न सदावर्ते हे करत असल्याचे त्यांनी म्हणत जोपर्यंत विलगीकरण होत नाही तोपर्यंत संप मागे घेतला जाणार नाही असे कामगार यांनी स्पष्ट केले. याबाबत हायकोर्टाचा निर्णय बुधवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी होणार असल्याने तुर्तास तरी संपाचा तिढा कायम असल्याचे दिसत आहे. मात्र सोमवार रोजीच्या परिवहन मंत्री व अजय गुजर यांच्या बैठकीचे मेसेज सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने अनेक ठिकाणचे कामगार संभ्रम अवस्थेत होते. सिन्नर आगारातही आगार प्रमुख भूषण सूर्यवंशी यांनी सकारात्मक चर्चा झाल्याने संपाचा तिढा लवकरच मिटणार असल्याचे सांगितले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार सिन्नर आगार व्यवस्थापक सूर्यवंशी भूषण. अ, आ- काल दिनांक वीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी माननीय परिवहन मंत्री अ, अनिलजी परब सा साहेबांनी अ, श्रीयुक्त अ, गुजर साहेब, कनिष्ठ वेतन श्रेणी संघटना यांच्याशी अ, संपाबाबत चर्चा केली. सकारात्मक चर्चेअंती सर्व कर्मचाऱ्यांच्या अ, कार्यवाह्या दिनांक बावीस डिसेंबर रोजी जे कर्मचारी हजर होतील त्या त्यांना त्यांच्या कारवाया मागे घेण्याबाबत डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने सिन्नर आगारातील सर्व कर्मचाऱ्यांना याबाबत सोशल मीडियाद्वारे ही माहिती पोहोचवण्यात आलेली आहे. तसेच आगारात उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांशी चर्चा करून अ, त्यांना चर्चेअंती अ, आंदोलनातून अ, परावृत्त करण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने लवकरच सकारात्मक अ, ता कर्मचाऱ्यांमध्ये येऊन वाहतूक सुरळीत होण्याची चिन्ह दिसत आहे. धन्यवाद.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत.
आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.